हॅलो एव्हरीवन, आजची रेसिपी आहे क्रिस्पी चिकन फ्राय. एकदम इझी रेसिपी आहे. जे घरी सामान आपलं अवेलेबल असतं, मसाले अवेलेबल असतात, त्याच्यामध्येही बनते रेसिपी. एकदम सोपी रेसिपी आहे. तर चला मग रेसिपी स्टार्ट करूया. चिकन फ्राय बनवण्यासाठी मी घेतला आहे पाव किलो चिकन. बोनलेस चिकन आहे. मीडियम साईजचे पीसेस करून घेतलेलं आहे. जास्त छोटे पण नाही करायचे, मीडियम साईजमध्ये कट करून घेतलेलं आहे. इथे मी घेतला आहे अर्ध्या लिंबाचा रस. मसाले मी यूज करते जे घरगुती नॉनव्हेजसाठी मसाला यूज होतो मी तोच घेतला. चिकनमध्ये अर्धा लिंबाचा रस ॲड करून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये मसाले ॲड करूया. 2 चमचे घरगुती मसाला, अर्धा चमचा गरम मसाला ॲड करायचा आहे, अर्धा चमचा लाल तिखट ॲड करायची आहे, मीठ चवीनुसार, नंतर अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट आणि 1 चमचा दही. थोडंसं तेल मी ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. आता मसाले आणि चिकन हे व्यवस्थित एक मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या चिकनच्या पीसेसना मसाला व्यवस्थित लागला पाहिजे. हे चिकन व्यवस्थित मिक्स केल्यानंतर मी थोडा वेळ मॅरिनेशनसाठी ठेवणार आहे. तुम्ही अर्धा ते 1 तास मॅरिनेशनसाठी ठेवू शकता. मी हे 1 तास चिकन मॅरिनेट होण्यासाठी ठेवलं आहे. कवर करून साईडला ठेवून द्यायचं आहे. तुम्ही फ्रीजमध्ये पण मॅरिनेट करण्यासाठी ठेवू शकता. चिकन व्यवस्थित मॅरिनेट झालं की नक्कीच चांगली टेस्ट येते. चिकनचे पीसेस आता 1 तासभर मॅरिनेट झालेले आहेत. मॅरिनेट झालेल्या चिकनमध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करते. कोथिंबीर घातल्यामुळे चिकनला एक छान फ्लेवर येतो. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा चिकन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जी आपण आता कोथिंबीर ॲड केली ती पूर्ण चिकनमध्ये मिक्स झाली पाहिजे. चिकन फ्रायसाठी मी इथे घेतलं आहे 2 चमचे तांदळाचं पीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीपुरता मीठ. चिकनमध्ये मीठ आपण मॅरिनेशनच्या वेळेला घातलेलं आहे. हे थोडंसं मीठ मी ह्या पिठामध्ये घालणार आहे. चिकनचे पीसेस फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी गॅसवर तवा ठेवला आहे आणि तेल तापत ठेवलं आहे. मंद आचेवर तेल तापत ठेवायचं आहे. चिकन आपण डीप फ्राय नाही करणार आहोत, चिकन शॅलो फ्राय करायचं आहे. चिकनचे पीसेस जे आपण पीठ रेडी केलं आहे त्याच्यामध्ये एक एक करून कोट करून घ्यायचं आहे आणि आपण त्यांना तळणार आहोत. सगळे पीसेस मी ह्या पिठामध्ये मिक्स करून तळत ठेवलेले आहेत. थोडा वेळ असेच तळत ठेवणार आहे. सगळे पीसेस 1 ते 2 मिनटं एका साईडनं शिजवून घ्यायचे आहेत.
आता एक एक चिकनचा पीस मी पलटी करून घेणार आहे. दुसऱ्या साईडनेही 1 ते 2 मिनटं व्यवस्थितपणे शिजवून घ्यायचं आहे. सगळे चिकनचे पीसेस पलटी करून झाल्यानंतर त्यावर मी थोडा वेळ वाफ ठेवणार आहे, त्यामुळे चिकन व्यवस्थित आतपर्यंत शिजून येतं. वाफेवर काढल्यानंतर आपण बघू शकतो की चिकन आपलं शिजलेलं आहे. दोन्ही बाजूने व्यवस्थित फ्राय करून घेतलेले आहेत. क्रिस्पी चिकन फ्रायची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशाच टेस्टी आणि इझी फूड रेसिपीजसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.